आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. आदित्य हॉस्पिटल सांगली E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी कवठेमहांकाळ तालुक्यातील आरेवाडी येथे बिरोबा देवाचे सहकुटुंब दर्शन घेतले. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ, आमदार गोपीचंद पडळकर, प्रभारी जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, कवठेमहांकाळ तहसीलदार अर्चना कापसे, विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या मातोश्री, सुविद्य पत्नी व मुलगा तसेच माजी आमदार रमेश शेंडगे, जयसिंग शेंडगे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी महाराष्ट्रातील दीनदुबळे, वंचित, शोषित समाजाला न्याय देण्याचे काम हातून घडावे, अधिक चांगले काम करण्याची शक्ती मिळो अशी प्रार्थना बिरोबा देवाच्या चरणी केली. याप्रसंगी आमदार गोपीचंद पडळकर यांनी मनोगत व्यक्त केले. माजी आमदार रमेश शेंडगे यांनी आभार मानले. प्रारंभी आरेवाडी हेलिपॅड मैदान येथे जिल्हा प्रशासनाच्या वतीने विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांचे प्रभारी जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले.